पाठ चौदावा मिठाचा शोध फार फार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे इतक्या पूर्वीची की त्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे आणि कंदमुळ खाऊन पोट भरत असे शिकार करून प्राण्यांचं मांस खात असे त्याला अन्न शिजवून किंवा भाजून खाणं हे माहित नव्हतं इतकंच काय पण तो कंदमूळ खात असे तीही तशीच अळणी म्हणजे मिठाशिवायच आज आपण एखादा पदार्थ मिठाशिवाय खाऊ शकणार नाही पण त्या काळी मीठ म्हणजे काय हे त्याला ठाऊक नव्हतं एके दिवशी असच जंगलामध्ये भटकताना एका अधिमानवान काही हरणांना ठराविक जागी एका झाडाच्या बुंद्यापाशी असणाऱ्या दगडांना चाटताना बघितलं बरेच दिवस त्याने या गोष्टीच निरीक्षण केलं त्याला खूप आश्चर्य वाटलं मग त्याच्या मनात कुतूहल जागृत झालं काय असेल बरे हे ही अर्ण रोज का बरे या जागी हे दगड चाटतात आपणही बघूयात तर चाटून त्याच्या मनात शंका आली आणि लगेच शांतीचं समाधान करण्यासाठी त्याने तेच दगड चाटून पाहिले तर काय एक वेगळीच पण मजेदार चव त्याच्या जिबीवर रेंगाळायला लागली त्याला ती खूप आवडली तो रोज त्या जागे येऊन तो दगड चाटू लागला तो दगड म्हणजे काय होतो हे माहित आहे का तुम्हाला तो होता खनिज मिठाचा दगड खनिज मीठ म्हणजे ज्याला आपण सेंधव मीठ म्हणतो त्यानंतर त्याला एक युक्ती सुचली त्या दगडाचे त्याने तुकडे केले ते तुकडे आपल्या गुहेत नेऊन ठेवले आणि कन्नमुळं खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला त्याला त्या जेवणात खूप मजा येऊ लागली हाच दगड फळ खाताने तो चाटू लागला असे खूप दिवस गेले आणि एके दिवशी ते तुकडे संपले मग त्यानं आधीच्या जागेवरून आणखी दगड आणले पण त्या दगडांना पूर्वीची चव नव्हती मग त्या आधी मानवाला त्या दगडाचा शोध घेण्याचा त्यानं खूप प्रयत्न केला पण तो दगड काही त्याला मिळाला नाही आता काय बर करावं असा विचार करताना चालत चालत तो त्या जंगलाच्या टोकापाशी म्हणजे जिथे जंगल संपत अशा जागेवर येऊन ठेपला त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती, ली ली माती ती खूप लांबवर पसरलेली होती आणि त्या मातीनंतर पाणीच पाणी खूप लांबवर पसरलं होत ती तिथे जाणं शक्यच नव्हतं त्याला पुन्हा कुतूहल वाटलं ते लांबवर पसरलेलं पाणी म्हणजे होता अथांग समुद्र आणि ती वेगळ्या प्रकारची माती म्हणजे वाळूनी भरलेला समुद्राचा किनारा जो या मानवानं प्रथमच पाहिला होता तो चालत चालत त्या समुद्राच्या पाण्यात गेला आणि काय आश्चर्य ते पाणी त्याच्या हाता पायांना झोंबू लागलं का माहित आहे आदिमानवाच्या हातांना आणि पायांना बरच खचटलं होतं जंगलातले काटेकुटे दगड यामुळं पायांना बऱ्याच जखमाई झाल्या होत्या त्यामुळे समुद्राच्या पाण्यामुळे सुरू झालं त्याला आश्चर्य वाटलं कारण नदीचं पाणी तर त्याला माहीत होत पण ते असं कधी अंगाला झुंबल नव्हतं मग पुन्हा त्यानं त्यावर विचार करायला सुरुवात केली त्यानं थोडं पाणी पिऊनही पाहिलं आणि काय आश्चर्य ती चव त्याला ओळखीची वाटली त्याला खूप आनंद झाला खनिज मिठाचा जो जोड त्याने चाटला होता तशीच चव या पाण्याची होती मग त्यानं विचार केला जेवण म्हणजे कन्नमुळं ती खाताना मधून मधून हे पाणी प्यायलं तर पण ते काही त्याला जमेना ती चव त्याला हवी होती ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य होत नव्हतं काय बरं करावं पुन्हा त्याने विचार करायला सुरुवात केली त्याला युक्ती सुचली त्यानं समुद्र किनाऱ्यावर जरा लांब एक खड्डा खणला त्यात समुद्राचं पाणी साठवलं मग उन्हामुळं त्या पाण्याची वाघ झाली आणि त्या पाण्यातले क्षार म्हणजे सध्याच आपण खातो ते मीठ त्या खड्ड्याच्या तळाशीच राहिलं मग त्या आदिमानवाला ते, ते, आदिमान ते सहज आपल्या गुहेत नेता आलं यानंतर आदिमानवाच्या जेवणाला मस्त चव आली